हे सेट गो म्हणणार, सेट गो. पुढनं घ्यायचं आपल्याला. चला चल जरा फास्ट पुढं जायचं आपल्याला. ए चलो, खेचू नको जरा, पुढं जाऊ दे, पुढं जाऊ दे जरा, जाऊ दे पुढं फास्ट. तिथं घे. थांबव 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 थांबव. मला उलट बसू दे. शाबास, गुड. जाऊ दे. अरे रस्त्यात संकेत माग बघ, हळू हळू. दीपक गडबड करू नको, गडबड करू नको, हळू. हा, आता धर त्याला, धरून पळ. शाबास करण, जाऊ दे पुढं जरा. शाबास, गुड. हे वीसचं स्पीड लावायचं, वीसचं. हो वीसचं आहे का आता? वीसचं लाव ना, वीसच्या स्पीडनं पळते ती. गुड गुड. करण्यात दमू नको, त्याला धरून पळ विनूला. गुड विनू, त्याच्या स्टेपला स्टेप लाव, गडबड करू नको. चल जरा. हो गुड गुड. चल जरा दीपक बरोबर, मी सांगतो एक किलोमीटरला टाइम. हा अरे मी सांगतो की मला माहित आहे की, जाऊ दे जरा पुढे. गुड गुड. ए प्रथमेश, स्लो व्हायचं नाही, पायातली स्टेप सेम ठेवायची. तू पुढं बघ संख्या. हा पायावर पाय टाक नुसतं त्याच्या मागणं धर. गुड गुड. परती गुड. हळू हळू हळू. विनू गुड.
गुड गुड, शाबास करण, गुड. धरून पळायचं त्याला, शाबास. चल जरा फास्ट. शाबास रे शाबास. चल जाऊ दे फास्ट, जाऊ चल. एक किलोमीटर झालं माग, बरोबर आहे. तीनचा पेस. गुड वन आहे, गुड वन. जरा हालतोय ना मी, पाय ठेवायला जागा नाही. अरे लय संख्या पुढं आलो, पाय ठेवायला जागा लय लांब आलो संकेत, हळू घे. वीसच स्पीड लावू म्हणलंय तुला. अमर धरून पळ, धरून, सेम स्पीड. चल जाऊ करण्या, बॉडी लूज ठेव, हलकी ठेव. शाबास, जाऊ दे पुढे. ओ हो मस्तच. Good one, good one. शाबास आहे, शाबास आहे. मुलींचं गेलं का मग? मुलींचं हा होतं का? कुठं लिहिले दोन किलोमीटर? वय दीड किलोमीटर हो गया, दीड किलोमीटर. हळू घे की, ते लय लांब राहिली. अरे लांब राहिले, हळू घे की. शाबास शाबास, चल हे दीपक.
चल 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 करण. विनू गुड. ए करण्या, स्लो होऊ नको, चल. तुझ्या स्टेपनं पळ वाटल्यास चल. विनू गुड. करण भाई, दीपक शाबास आहे, शाबास, मनानं पळा. विनू गुड, मस्तच. तीन झालं ना? चल पुढे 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 पुढे. इथं बघ दगड बिगड लावलेले आहे रस्त्यात असं ह्या साईडला. शाबास आहे, शाबास आहे. चल आता दोनशे मीटर करण्या, दोनशे मीटर वरनं मागं फिरायचं आहे, चल. दिसतंय की रस्त्यात आहे का टाकलंय. चल वड वड जोरात, मी तिथे जाऊन थांबतो, वड. आपण मागल्या वेळेला यू मी रेकॉर्डच करणार आहे, जाऊ दे. हम्म दिसतंय का? हा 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 हा. माझं पाय बी ठेवायला कर, पाय बी ठेवायला का वळवळ. होय, इधर से घुमने का है. मला टर्न मारून जा, चल हिटनं इकडं लवकर फास्ट. शाबास, मला टर्न करू पुढे जाऊ दे की गाडी बाजूला. चल लवकर, मला टर्न चोरा. शाबास, चल शाबास, मला टर्न करून जायचं आहे. गुड. आठ झालं, आठ. चांगलं पळतोय, दमू नको, चल दमू नको, स्टेपिंग ठेव. चांगलं पळतोय दीपक, स्लो करू नको स्टेप. मला गोल फिरून जायचं आहे. चांगला पळतोय, स्टेप स्लो करू नको, चल शाबास, गुड आहे, मस्त आहे. शाबास शाबास शाबास. ए आमरिया बेज. ओके, मला गोल फिरून जायचं. गुड, मस्त आहे. आई दादाला सोडायचं नाही, शाबास. स्लो करायचं नाही, मला गोल फिरून. स्लो यायचं नाही, स्लो यायचं नाही, चल चल लवकर फास्ट. स्लो यायचं नाही, चल लवकर फास्ट. स्लो यायचं नाही, चलो स्टेपिंग. चल गुड गुड टायगर गुड. चल जोरात, स्लो यायचं नाही, पळ पळ लवकर चल. मला गोल मागणं जा, मागणं जा, स्लो होऊ नको, चल fast fast fast, good good fast.
शेवट आहे का? शेवट आहे का? शेवट आहे ना?
नऊ झाले ना मग अशी दहावा झाला.
हो चलो फास्ट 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 स्टेपिंग ट्यू चल चल स्टेपिंग ट्यू जोरात चल. तो लाल आपलाच आहे का? होय लाल आपला आहे. होय छोकरे चल जल्दी. हम्म. हळूहळू पुढल्याला उडावशील बिडावशील, गडबड करू नको. गुड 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 स्टेपिंग पाहिजे, पायातलं अंतर कमी नाही करायचं. त्यांच्यात आणि आपल्यात गॅप किती जाय बघ. चल चल विनू गुड डिगू विनूला चल स्टेपिंग पुढे या पुढे या चल. गुड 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 आमऱ्या जवळ घे की जरा. आमऱ्या बघ गॅप. दिप्या गुड दिप्या गुड. आमऱ्या दिप्याला धर. जाऊ दे. करण करण चल विनू धर विनूला. चाल शाबास शाबास. विनू लाव जोरात पेस चल. अकरा एकोणपन्नास. हे करण जा जवळ धर. चल केच शाबास. चल गुड. जाऊ दे पुढे जाऊ दे. चल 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 गुड. बारा छत्तीस. शाबास.
विनू गुड, शाबास साहेब, शाबास शाबास, चल शाबास, चल शाबास. जाऊ दे पुढे, जाऊ दे की यांच्या. चल विनू ये पुढे चल, शाबास गुड, शाबास शाबास. गोमियो तेरा सदतीस, चल गोमियो जोर लाव अजून. गोमियो गोमियो शाबास गुड. हे जाता तेरा अठ्ठावन्न चौदा. फलटणवरनं येणार होतीत ना, मग त्यांची वाट बघत थांबलो. चल चल विनू, बरोबर आहे. शेवटला घुमवायचं अजून. किती दिसतात का पोरं? चल चल, बरोबर, चांगला पेस ठेवलायस, बरोबर आहे. दिसायला लागले का फोटो? हा हा चल आता थोडी थोडी वाढव स्प्रिंट. शेवटला स्प्रिंट पाहिजे मला, पंधरातच बसलं पाहिजे. चल स्प्रिंट पाहिजे, स्प्रिंट स्प्रिंट कमॉन. चल पंधरात बसाय पाहिजे. चल वड, शाबास, चल गुड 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 गुड. चल शंभर शेवट, चल पंधरा आठ, चल की, चल शाबास. हल घुमव, हात हात हलव, घुमव, जेवढं करता येईल तेवढं कर. शेवटचा आहे असं समज. चांगलं टायमिंग पंधरा पंचवीस, पंधरा अठ्ठावीस. चल विनू गुड आहे, गुड, एक नंबर आहे, एक नंबर. चल एक नंबर आहे, एक नंबर आहे. चल दिसते ते का नाही? किती राहिलं? शंभर राहिलं, शंभर. जेवढं घुमवाईल तेवढं घुमव. शाबास, हा गुड. जरा पायातली स्टेप कमी करून पाय गो वर उचल. हा शाबास, बरोबर आहे. हाताची मुवमेंट पण होती. चल शाबास, चल गुड.
घुमव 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 घुमव, चल चलो घुमव, चल चल चल, झालंय नावात आपलं, चल. शाबास शाबास, चल गुड, शाबास, चल चल. सोळा छत्तीस, चल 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 चल. सोळा चव्वेचाळीस. विनू उठ उठ, हे संख्या इकडे उठ, चालायला जा. हे पाय लूज कर.
हो मॅडम पहिला.
चल शाबास शाबास, जोरात चल. पाच सतरा बत्तीस. हे अमर चल, हे चल दिप्या चल, वड वड चल, आमऱ्या वड, आयुष चल. अठरा अठरा दोन, शाबास आयुष. अठरा चार. हे चल वड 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 चल, हे चल शेवट. अठरा सोळा. हे वड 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 चल चल गुड. अठरा पंचवीस, पाच सेकंद कमी.
चौदा वीस.
होय तिथेच थांबा सावलीला. ए चल चल लवकर, शेवट कर. सवा गुड. अठरा बावन्न. तिथं किती आलं विनूच? विनूच किती आलं? ए चल की प्रथमेश.
एकोणीस सोळा. चल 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 चल. एकोणीस वीस, पाच सेकंद कमी. गुड, चल चल. एकोणीस सव्वीस.
खाली का पडलाय? हा, काल संपले.
<laughs> सपलय. चल चल, गुड. वीस एक,
ए चला. इकडे
पाच सेकंद कमी कर तुझ्यातलं. किती झालं?
त्याला टायमिंग तुम्ही सांगा.
किती रे
सतरा
टायमिंग सांग की तू कशाला उभा राहिलायस?
सोळा आठ,
लगेच करू एडिट दोन मिनिटात.
सोळा तेरा.
हा
काल लय झाले रॅपिड.
चलता है.
चलवा नाही का?
आमच्या ज्या आउट ऑफ मारणाऱ्या पोरी त्या मारण्या दुसरेच आउट ऑफ मारल्या आमच्यातल्या.
हा, ते आज जोश राहतो ना इथं आल्यानंतर. आउट ऑफ घाबरलं की.
पुढे सोळा छप्पन, सोळा सत्तावन्न. वाढा स्पीड. वर वर वर, चल लवकर, चल लवकर, वर लवकर, वर वर, वाढा स्पीड. सतरा बारा, सतरा बारा. अरे सतरा सत्तेचाळीस, सतरा पन्नास.
बावीस पाच, बावीस.